महायुतीची देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये कराडला प्रचंड जाहीर मोठी सभा आहे. त्या सभेमध्ये मोदीजी आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत, देशाच्या प्रगतीवर बोलणार आहेत आणि देशामध्ये चाललेल्या अधोगतीला थांबवण्यासाठीचं एक मोठं महायुद्ध सुरू होणार आहे. खरं तर आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की प्रत्येकजण मोदीविषयी बोलत असताना आणि देशाविषयी बोलत असताना देश अधोगतीकडे निघाला, संविधान धोक्यात आहे. पण मला हे म्हणायचं आहे की आजपर्यंत या देशाला अनेक पंतप्रधान मिळाले, पण कुठला एकही पंतप्रधान असा नाही मिळाला की जो निवडून आल्याबरोबर संविधानासमोर जाऊन नतमस्तक होतो आणि गुडघ्यावर संविधानाचे दर्शन घेतो आणि सांगतो, भारत देशाचा हाच ग्रंथ आहे, भारत देशाची हीच फिलॉसॉफी आहे आणि भारत देशाला तारणारी हेच पुस्तक आहे आणि मी या संविधानासमोर नतमस्तक होऊन हा देश चालवण्याची शपथ घेतोय, असा म्हणणारा पहिला पंतप्रधान आहे. आणि आज देशामध्ये नरेंद्र मोदींच्या या कामानं देशातला सामान्य ते सामान्य माणूस आता सुरक्षित झालेला आहे. सामान्याचा सामान्य माणूस आपला अधिकार सांगू लागलेला आहे आणि सामान्य माणसाच्या हाताला काम मिळालेलं आहे. लोक सांगतात की देश धोक्यात आलेला आहे, लोकांवर ईडी होत आहेत, लोकांवर कारवाई होत आहेत, पण ज्यांच्यावर कारवाई होतात ते भ्रष्ट लोक आहेत, ज्यांच्यावर कारवाई होतात ते लुटारू लोक आहेत आणि ज्यांच्यावर कारवाई होतात ते या देशाचे धनदांडगी लोक आहेत. मला एक शेतकऱ्यावर ईडी दाखल झालेली मला दाखवा, एक सामान्य माणसावर ईडी दाखल झालेली दाखवा. ज्याने ज्यांनी या देशाला लुटून पैसा जमा केलेला आहे त्यांच्यावर ईडी दाखल होते आणि ईडी दाखल झाली की कालवा होतोय. मला एवढंच सांगायचं आहे की ईडीचे प्रोसेस ही अघोषित जमा केलेला पैसा, अघोषित जमा केलेली संपत्ती आणि देशाला फसवून देशाचा टॅक्स म्हणून जमा केलेलं धन या अशा बलाढ्य लोकांवर ईडी दाखल होऊ लागलेली आहे. त्यामुळे ईडीबद्दल इतकंसं काय बोलण्यात मजा नाही राहिलेली आहे. आजची सभा ही खऱ्या अर्थानं छत्रपती उदयनराजे भोसले यांना विजयी करणारी सभा ठरणार आहे. आणि या देशात महाराष्ट्र ही खरं तर महाराष्ट्र ही छत्रपती शिवरायाची राजधानी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज छत्रपती उदयनराजे भोसले उभे आहेत. आपल्याला त्या गादीचा सन्मान करायचा आहे, छत्रपतींच्या स्वराज्याचा सन्मान करायचा आहे आणि छत्रपती राजांना विजयी करून महाराष्ट्र देशाला एक असं नेतृत्व द्यायचं आहे जे नेतृत्व तुमच्या आणि माझ्यासारखी पुढे जाऊन लढेल.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जय हो. आठवले साहेबांचा जय.
अशोक बापू, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ.